Ulcerative colitis पहिल्या दहा दिवसामध्ये माझं रक्त पूर्ण कमी आलं.
श्री. विनोद विजय सागर यांना अल्सरेटिव्ह कोलायटिसचा त्रास होता. शौचातून रक्त येत असे. फक्त दहा दिवसातच घरबसल्या त्यांना आराम मिळाला. हे सगळं फक्त मॉडर्न homeopathyच्या उपचारांमुळे शक्य झालं.
माझे नाव विनोद विजय सागर. अ, माझे वय वर्ष पंचवीस. अ, मी आटपाडीचा राहणारा. मला मागील पाच वर्षापासून Ulcerative Colitis हा आजार होता. अ, मी अगोदर ॲलोपॅथीची ट्रीटमेंट प्रतिभा हॉस्पिटलमध्ये घेतली होती, परंतु तेथे जेव्हा औषध घेतली तेव्हाच उपचाराचा फरक पडला होता. परंतु आता जेव्हा औषधी बंद केली मी तेव्हापासून पुन्हा डबल हा त्रास सुरू झाला. मला रक्त होता येत होतं, संडासमार्फत रक्त पडत होतं बाहेर कंटिन्युअसली, फ्रिक्वेंटली संडासला जावं लागत होतं. त्यामुळे नंतर पुन्हा खूप त्रास होत होता. मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या मी अ, खूप त्रासलेलो होतो.
त्यांना मॉडर्न homeopathyबद्दल माहिती मिळाली. त्यांनी उपचार सुरू केल्यावर फक्त दहा दिवसातच रक्तस्राव कमी झाला आणि जवळपास एक महिन्यातच तो पूर्णपणे थांबला.
नंतर पुन्हा मला सोशल मीडियाद्वारे मॉडर्न homeopathyबद्दल माहिती मिळाली. नंतर मी येथून ट्रीटमेंट येथील ट्रीटमेंट मी जवळपास दोन महिन्यापासून घेत आहे. अ, पहिल्याच महिन्यात मला रिझल्ट जाणवायला लागला. पहिल्या दहा दिवसामध्ये ते माझं रक्त थांबणं पूर्ण कमी आलं आणि जे फ्रिक्वेंटली संडासला जावं लागत होतं ते कमी आलेलं आहे. आत्ता त्यामध्ये शंभर टक्के चेंज आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अजून अ, थोडे दिवस औषध घे औषध उपचार घेतल्यानंतर पूर्णपणे पण ते कमी येईल अजून. आता माझी ॲलोपॅथीची कोणतीही ट्रीटमेंट चालू नाही, ती पूर्णपणे बंद आहे. अ, जर ज्यांना कोणालाही माझ्यासारखा त्रास होत असेल त्यांनी डॉक्टर विजयकुमार माने यांच्या मॉडर्न homeopathyला भेट द्या, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के मिळेल.
मॉडर्न homeopathyच्या उपचारांमुळे आता त्यांना वारंवार शौचास जावे लागत नाही आणि ते पुन्हा एकदा सामान्य आणि निरोगी आयुष्य जगत आहेत.